तर हॅलो फ्रेंड्स, मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणला आहे मी तुमच्यासाठी एक सेपरेट 4bhk bungalow, ज्यासोबत आपल्याला शॉप देखील मिळणार आहे. लोकेशन आहे आपलं आजचं ध्रुवनगरला, जे की आहे मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या बाजूला हॉटेल पाटीलवाडाजवळ. या ठिकाणी आहे आपल्याकडे हा 1851 स्क्वेअर फीटचा 4bhk plus sitting area असणारा एक बंगलो आणि त्यासोबत शॉप देखील. या प्रोजेक्ट आज आपण पूर्ण बघणार आहोत आणि याची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केली, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्या येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. तर मित्रांनो, आपल्याकडे आहे हा 4bhk, size बघायला मिळते 1851 स्क्वेअर फीट आणि त्यासोबत जर आपण हा प्लॉट बघितला तर हा जवळपास 132 वाराचा प्लॉट या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतोय. म्हणजे जवळपास 1170 स्क्वेअर फीटचा प्लॉट आपल्याला या प्रोजेक्टसाठी मिळणार आहे. लोकेशन आहे आपला ध्रुवनगरला, जे की आहे गंगापूर रोडच्या पुढे ध्रुवनगरला मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या बाजूचा हा परिसर आहे. या ठिकाणी असलेल्या हॉटेल पाटीलवाड्याच्या बाजूलाच आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. या प्रोजेक्टपासून सातपूर MIDC अतिशय जवळ असणार आहे. असं झालं आपलं हे संपूर्ण लोकेशन. आता सर्वात प्रथम म्हणजे आपलं एलिव्हेशन, जे की काही या प्रकारचं सुंदर एलिव्हेशन आपल्याला इथे बघायला मिळतं. तर चला आज देखील बघूया. सुरुवातीला आपल्याला इथे स्लाइडिंगचं गेट बघायला मिळतोय आणि त्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं शॉप. शॉपची साईज पण चांगली मोठी आहे, जवळपास 11 फूट बाय 13 फुटाचं शॉप आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे आणि त्यासोबत सर्व इलेक्ट्रिक फिटिंग देखील इथे करून दिलेली आहे. शॉपच्या समोर पण आपल्याला बराचसा स्पेस या ठिकाणी बघायला मिळतोय, म्हणजे जवळपास तुम्हाला 9 फुटाचा स्पेस तुमच्या शॉपच्या समोर देखील बघायला मिळतो. आणि तुमच्या शॉपनंतर असणार आहे तुमची पार्किंग. पार्किंगची साईज पण चांगली मोठी आहे, ज्या ठिकाणी 2 कार व्यवस्थित पार्क होईल एवढी मोठी पार्किंग तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळते.
पार्किंगमध्ये आपल्याला अंडरग्राऊंड 2000 लिटरचं वॉटर स्टोरेज बघायला मिळतं आणि त्यासोबतच आपल्याला या पूर्ण बंगलोसाठी एक सेपरेट बोरिंग देखील काढून दिलेली आहे. आणि त्याबरोबरच आपल्याला या पार्किंगमध्ये एक मास्टर बेडरूम देखील बघायला मिळणार आहे. डोअर क्वालिटी अतिशय उत्तम आहे. चांगले हेवीवेट डोअर आपल्याला प्रत्येक ठिकाणी इथे बघायला मिळणार आहे आणि त्यासोबतच युरोपाचे लॉक सर्वीकडे प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर आपला हा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम. आपला फर्स्ट बेडरूम 11 फूट बाय 12 फुटाचा बघायला मिळतोय. मास्टर बेडरूम आहे किंवा तुम्ही याचा गेस्ट बेडरूम सारखा सुद्धा यूज करू शकतात. या ठिकाणी पण आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आणि खेळती हवा या बेडरूममध्ये राहणार आहे. आणि मास्टर बेडरूम असल्यामुळे साईडला इथे आपल्याला हे अटॅच वॉशरूम देखील बघायला मिळतं. तर असं झाला संपूर्ण आपला हा ग्राउंडचा परिसर. आता वरती काय काय बघायला मिळतं ते सर्व बघूया, चला. जिन्यातून वरती आल्यानंतर सुरुवातीला असणार आहे आपला लिव्हिंग एरिया. पण लिव्हिंग एरियाच्या सुरुवातीला आपला हा मेन डोर. जसं की तुम्हाला मी सुरुवातीलाच म्हटलो होतो की दरवाजे एकदम जबरदस्त बघायला मिळतात, त्यातलंच आपला हा अजून एक दरवाजा आहे. साईज हाईट एकदम जबरदस्त आहे, त्यावरचं डिझाईन एकदम क्लासिक बघायला मिळतं. त्यानंतर तुमचा लिव्हिंग एरिया. तर हा तुमचा लिव्हिंग एरिया आहे. साईज अतिशय मोठी म्हणजे जवळपास 12 फूट बाय 17 फुटाचा असा तुमचा प्रशस्त लिव्हिंग एरिया आणि त्यासोबत एक सुंदरशी फॉल सिलिंग आणि लाईटिंग सर्व काही आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. लिव्हिंग एरियामध्येच आपल्याला इथे जिना बघायला मिळतोय, तो आपल्या उर्वरित बेडरूमकडे जातोय, जे की आपण पुढे बघणार आहोत. बाकी आपण जर लिव्हिंग एरियामध्येच बघितलं म्हणजे पूर्ण घरामध्येच आपल्याला 2 बाय 4च्या डबल वेट्रिफाईड टाईल्स पूर्ण घरामध्ये बघायला मिळतात. आणि तुमच्या लिव्हिंग एरियापासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी असणार आहे आपलं किचन. तर हे आपलं किचन आहे. साईज चांगली मोठी म्हणजे जवळपास 10 फूट बाय 16.25 फुटाचं किचन तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतं आहे. दोन प्लॅटफॉर्म मिळत आहेत, दोघी साईडला आपल्याला आर्टिफिशियल ग्रॅनाइट यूज केलेला दिसतोय. त्यासोबत सर्व इलेक्ट्रिक पॉईंट जे किचनमध्ये गरजेचे आहेत सर्व तुम्हाला या ठिकाणी दिलेले आहेत. बाकी आपल्याला दोघंही साईडला वॉल्सवर इथे पूर्णपणे टाईल्स कव्हर करून दिलेले आहेत.
आणि तुमच्या किचनच्या पुढे या ठिकाणी असणार आहे तुमचा डायनिंग एरिया. डायनिंग एरिया पण स्पेशियस आहे, ज्या ठिकाणी 6 सीटर डायनिंग व्यवस्थित बसेल एवढी जागा तुम्हाला इथे बघायला मिळते. आणि त्यानंतर तुमच्या किचनला लागून आहे तुमची एक बाल्कनी, ज्या ठिकाणी आपल्याला इथे ड्राय एरिया देखील प्रोव्हाइड केलेला आहे. समोरच्या भिंतीवर वुडन टेक्स्चरमध्ये टाईल्स इथे बघायला मिळतात आणि वरती आपला PVC sheet provide केला आहे, ज्यामध्ये आपला स्पॉट लाईट देखील प्रोव्हाइड केला आहे. म्हणजे आपलं जे नाईट एलिव्हेशन असेल ते अधिकच उठून दिसेल. बाल्कनीमध्ये आपला समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि 12 mmचा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. असा झाला आपला हा ड्राय एरिया. आता आपण आपला सेकंड बेडरूम बघूया, चला. तर माझ्या पाठीमागे आहे आपला सेकंड बेडरूम आणि या सेकंड बेडरूमच्या सुरुवातीलाच या ठिकाणी आपल्याला एक कॉमन वॉशरूम देखील बघायला मिळतं. आणि या ठिकाणी आपला सेकंड बेडरूम साईज चांगली मोठी आहे, 11.25 फूट बाय 12 फुटाचा असा तुमचा हा सेकंड बेडरूम आहे. या बेडरूममध्ये पण आपल्याला एक मोठी विंडो बघायला मिळते. विंडोची विड्थ आपण बघू शकतो, चांगली मोठी विड्थ आपल्याला विंडोसाठी बघायला मिळते. त्यासोबतच सर्व आपल्याला एल्बोसची फिटिंग या ठिकाणी देण्यात आलेली आहे. असा झाला आपला हा फर्स्ट फ्लोअर. इथून पुढे असणार आहे आपला सेकंड फ्लोअर, ज्या ठिकाणी आपले 2 बेडरूम आणि एक सिटिंग एरिया देखील प्रोव्हाइड केलेला आहे. तर तोही बघूया, चला. तर चला वर देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर. सुरुवातीलाच इथे आपल्याला सिटिंग एरिया बघायला मिळतोय. समोरच्या बाजूला पूर्ण रेलिंग आणि 12 mmचा टफन ग्लास बघायला मिळतोय. या एरियामध्ये चांगला प्रकाश यायचं कारण म्हणजे आपल्या इथे बिग विंडो सेटअप आपल्याला या रूमसाठी बघायला मिळतो. दोघंही साईडला आपले 2 बेडरूम आहेत, दोघंही मास्टर बेडरूम आहेत. त्यातीलच आपला हा एक बेडरूम असणार आहे. हा तुमचा थर्ड बेडरूम आहे, मास्टर बेडरूम आहे. साईज सेम बघायला मिळते, 11.5 फूट बाय 13.5 फूट. या बेडरूममध्ये पण आपल्याला समोरच्या बाजूला एक विंडो मिळते, ज्यामुळे चांगला प्रकाश आपल्याला या बेडरूममध्ये देखील मिळणार आहे. आणि मेन म्हणजे या ठिकाणाहून मिळणारा व्ह्यू, जो की आपण या समोरच्या बाजूला बघू शकतो. आणि या ठिकाणी आहे आपलं अटॅच वॉशरूम. समोरच्या बाजूला इथे आपल्याला एक टेबल टॉप मिळतोय. टाईलचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते अतिशय सुंदर आहे. ग्रे कलरमध्ये सर्व आपल्याला मॅचिंग इथे पूर्ण सेटअप बघायला मिळतोय. समोरचा टेबल टॉप असेल किंवा या ठिकाणी आपलं वॉशरूम असेल.
तर असं झाला आपला हा थर्ड बेडरूम. आता आपण आपला लास्ट बेडरूम बघूया, चला. तर हा आहे आपला थर्ड बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. साईज बघायला मिळते 12 फूट बाय 10 फूट. या ठिकाणी पण एक मोठी विंडो आपल्याला या बेडरूममध्ये बघायला मिळते आणि त्यासोबतच हा मास्टर बेडरूम आहे, त्यामुळे अटॅच वॉशरूम देखील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबत आपल्याला या बेडला अटॅच बाल्कनी देखील बघायला मिळते. बाल्कनी सेटअप चांगला मोठा आहे. या ठिकाणी देखील आपल्याला समोरच्या बाजूला वुडन टेक्स्चरमध्ये सर्व टाईल्स मिळणार आहे आणि वरती आपल्याला PVC sheet provide केले आहे, ज्यामध्ये स्पॉटलाईट असणार आहे, जे की तुमचं एलिव्हेशन अधिकच सुंदर बनवेल. तर असा आला संपूर्ण आपला हा बंगलो. आता वरती आहे आपला टेरेस, तोही बघूया, चला. तर आता आलेलो आहे आपण आपल्या टेरेसवरती. साईज तुम्ही बघू शकता, सेपरेट बंगलो असल्यामुळे टेरेसची साईज चांगली मोठी बघायला मिळते. त्यासोबत आपल्याला इथे 1000 लिटरची प्लास्टो कंपनीची वॉटर टँक सेपरेट प्रोव्हाइड केलेली आहे. तर असा संपूर्ण आजचा आपला हा बंगलो आहे. तर असा संपूर्ण आपला आजचा बंगलो आहे. लोकेशन आहे ध्रुवनगरमध्ये, मोतीवाला कॉलेजच्या समोरच्या बाजूला, हॉटेल पाटीलवाड्याच्या जवळ. या ठिकाणापासून साधना मिसळ फक्त 1 किलोमीटर अंतरावर आहे. त्याबरोबर डीमार्ट पण आपल्या प्रोजेक्टपासून फक्त 1 किलोमीटर आहे. बाकी शाळा पण पोद्दार हायस्कूल ही पण 1 किलोमीटर अंतरावर असणार आहे. आणि मेन म्हणजे या प्रोजेक्टची प्राईज, हा आपला 1850 स्क्वेअर फीटचा एक बंगलो आहे. ऑन साईट हा 2250 स्क्वेअर फीटचा आहे. आणि जर प्राईस बघितली, हा बंगलो तुम्हाला 83 लाखात मिळणार आहे. तुम्हाला जर या बंगलोची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असं होता आपला आजचा हा संपूर्ण बंगलो. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.